नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 1, 2, 3 December 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन वादळाची तीव्रता वाढून इतर राज्यासह महाराष्ट्रातही या पावसाचा जोर जबरदस्त वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये जबरदस्त बदल निर्माण झाला असून हवेमध्ये मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झालेला आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असून हे वादळ भारताच्या किनारपट्टीच्या भागामध्ये सध्या पावसाचा जोर जबरदस्त पाहायला मिळत आहे आणि याच पावसामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झालेला आहे. मात्र 1, 2 आणि 3 December 2024 या तारखेला महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांचा कडकडाट तर काही ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, नंदलाल या भागात जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, भुवनेश्वर या भागातही गारपीट पावसाचा तडाखा बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम हलका, काही भागामध्ये अचानक जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज परोळा, संगरूळ, कोल्हापूर, ज्योतिबा, किनी, कोडाली मध्यम हलक्या स्वरूपात राहील. मलकापूर, कोकुर्ला हलका मध्यम राहील आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा, विजयदुर्ग इकडे हलक्या स्वरूपात राहील आणि राधानगरी, गारगोटी, कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पुईपकासल या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपात राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा परिसर या भागातही गारपीट पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कोकक अलकंगीला हलका राहील. रायबाग, इडकल, देवणघाटी, चिकोडीला हलका मध्यम राहील. शिरगोपी, कोडाची मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, बिलर्जत इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, वेटा अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाळे, कराड, उमराज इकडे हलक्या स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे हलक्या स्वरूपात राहील आणि सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, निंदाल, मोल, अदराकी, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, खंडाळाबाई या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गेडी, चिनके, अकलूज, माळशिरस मध्यम स्वरूपात राहील. तसेच आटपाडी, दिघाची, सांगोळे इकडे मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे हलक्या स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोदा, तांदवडे, तुळजापूर, वरबंगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अरणगाव, कुरवाडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरन, कोंडे, सिरसेस, करमाळा इकडे हलका मध्यम राहील. भिगवण, केटूर, बेगोंडोळ, राशीन इकडे हलक्या स्वरूपात राहील. तसेच अहिल्यानगरचा परिसर कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी आणि श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक हलका मध्यम राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा आणि तसेच धनगरवाडी, शिरमाका, टाकळी, आले आणि पारणे सुपे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या या भागात राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नार्वे, बोरी, मठ, भांबर्डे, शिरूर, मठ, कवठे, पाबल, मलटण या भागातील हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुणे जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. पुण्याच्या पश्चिम भागामध्ये जोर कमी राहील, अंशतः ढगाळ स्थिती राहील आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्यातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर या भागात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये धनगरवाडी, शिरळ, माका, उडुलबर्वा, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुकाभर मध्यम हलक्या स्वरूपात राहील. शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव, वावी, जवळगे इकडे हलका मध्यम राहील. नाशिकच्या भागामध्ये निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसमाडी, ममदापूर इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाजा धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वाजेपूर, चोपडा, औवाड, आटगाव, हिरपरा, यावल, फैजपूर, जानोरी पाली स्टेशन हलका मध्यम पाऊस राहील. अंमळनेर, धरणगाव, परोळा आणि आसपासचा परिसर इकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि जळगाव, भुसावळ, उडाली इकडे हलक्या स्वरूपात राहील. मुक्ताईनगर, रावेर, शहापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामनेर, भोरलाई हलका मध्यम राहील. भडगाव, पाचोरा इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये शेरळ, नांद्राणे, चाळीसगाव, सायगवन मध्यम स्वरूपात राहील. अंबला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूरला हलका मध्यम राहील. गुपादेवगाव, फुलंब्री इकडे हलक्या स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबेजळगाव, गंगापूर, बिडकीन, धाकेपाल हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, ईश्वरनगर, अंबड, गोलापांगरी, जालना, बदनापूरला हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर आणि सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा या भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. वडवणी, तळेगाव, माजलगाव आणि करकमलाई हलक्या स्वरूपात राहील. यलम, चौसाळा इकडे हलक्या स्वरूपात राहील. धारूर हलका मध्यम राहील. जोरदार पावसाचा अंदाजा सिरसोल, सोनपेठच्या भागात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसागर इकडे जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. बोकडा आणि तसेच धाराशिवचा काही परिसर, कळमासा, तारखेडभूम हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अडशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वरबंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवडी, नंदुरगाव, होर्टी, मुरम, तुगाव, उज्जैनम, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे उमरगा, तुगाव, घोटाला आणि रुदुरवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, श्रीनंतपाल मध्यम स्वरूपात राहील. लातूर, रेणापूर, लातूर रोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, वडमुचूक, जळकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. दगडूर, रुदूर, मुखेड, कवटा, नरशिला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमला हलक्या स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरला हलका राहील. पाथरी आणि आसपासचा परिसर सोनपेठला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुखेड, भोकर, पेटुंबरी, घोणलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात जोर कमी राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, हलक्या स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुरी, कर्जना, खेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर गारपेटचा अंदाज राहील. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील आणि दासराखेड, मुक्ताईनगर इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेल्हारा, पलसी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातोडा हलक्या स्वरूपात राहील. अकोला, पुरगाव, मंजू, बाळापूर, खामगावलाई मध्यम हलक्या स्वरूपात असून तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, मोझारी आणि तसेच अंजनगाव, सोजी, अचलपूर हे हलक्या स्वरूपात राहील. चिखलदरा, अडसालदारणीला जोरदार स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुणखेड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तसेच यवतमाळ, वर्धाकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटकेट, दारव्हा हलक्या स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, दहानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. महागाव, हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, आदिलाबाद या भागात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे मोरली, कुटवाडा, चारवकी, चिमुर्ले हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, गडचिरोली जिल्ह्याचा परिसर, आष्टी, मलचिरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच बदलापूर, गजवाली, चंद्रपूर ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचक आणि देसिंग, दिघोरी, कुरखेडा, बलेटोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुलेगाव, बोनगाव, चिंचघर, देवरी आणि लखनी, साखळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजी आणि तुमसर तिडा, सांगजरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तुमसरला हलक्या स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, बडगाव, बिछवा आसपासचा बराचसा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.